नमस्कार. दिनांक 7 सप्टेंबर ते 12 सप्टेंबर या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा होत आहे. याच निमित्तानं श्री विश्वपंढरीत श्री स्वानंद राज्याधिपती सोहळा 2024 साजरा होतो आहे. या अंतर्गत 6 तारखेला श्री स्वानंद राज्याधिपतींचे आगमन आहे, 7 तारखेला प्रतिष्ठापना आणि 8 तारखेला गणेश यागाचं आयोजन आपण केलेलं आहे. याच निमित्तानं अनेक गणपतीत अनेक सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम होतात. तर माझी सर्वांना विनंती आहे की या गणेशोत्सवाला भेट द्यायला आपण सर्वांनी विश्वपंढरीमध्ये यावं आणि ज्या लोकांना शक्य होणार नाही प्रत्यक्ष येऊन गणेशाचं दर्शन घेणं, तिने श्री विश्वपंढरीच्या फेसबुक पेजवरनं या गणपतीचं लाईव्ह दर्शन घ्यावं. रोजची आरती, प्राणप्रतिष्ठापना, मिरवणूक आणि बाकी कार्यक्रम आपण सर्व या विश्वपंढरीवर लाईव्ह करत आहोत. तर सर्वांना माझी नम्र विनंती आहे की ह्या कार्यक्रमाचा त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून प्रत्यक्ष येऊन ह्या गणेशाचं दर्शन घेऊन या गणेशोत्सवाची आमच्या शोभा वाढवावी आणि गणपतीच्या आशीर्वादानं आपल्या आयुष्यातले जे आनंद द्विगुणित करावा, ही नम्र विनंती.